आणि एक मजाक मजाकमध्ये चालू झालेला यूट्यूब चॅनल आज चांगला ग्रो होतोय आणि होप की ही व्हिडिओ येईपर्यंत आपला यूट्यूब परिवार आहे तो वन के क्रॉस होऊ दे, नाही झाला तर करून टाका भावांनो. खरं तर आज बघायला गेलं ना, रोडची विजिबिलिटी पण आहे ना खूप कमी आहे, फॉगी वातावरण आहे, त्यात हा मुसळधार पाऊस आहे. बापरे, भयंकर भयंकर पाऊस आहे. आपला सगळा सह्याद्रीमधला पाऊस आहे ना इकडंच आला असं वाटतंय. त्यात आहे ना खड्ड्यांमध्ये पाणी भरलंय, ते खड्डे पण दिसत नाही नीट. तर जीवा जीव आला, हा ब्रिज जेव्हा चढतो ना तेव्हा जीवात जीव येतो आपल्या शहराला बघून असा. शेवटी आपलं घर ते आपलं घर. मला जगाच्या पाठीवरती कुठे पण जा, आपण आपल्या घरी येतो ना एक वेगळं सुकून मिळतो जरा. पूर्ण वरपर्यंत नका आणू नंतर ते. चला, आजच्या दिवसाचा पहिला फटका थ्री सिक्स फोर. मॅप लावून घेतो. मॅप इथे होम. अरे रायडिंग ग्लव्स नाही घातले, घालून घेतो पटकन. वॉटरप्रूफ नाही आहेत तरी आज आपला लांबचा पट्टा आहे, सेफ्टी. पण पाऊस कसा आला काय माहिती अचानकच. आज आहे आपला डे फोर आणि आज आपली रिटर्न जर्नी सुरू होते छत्रपती संभाजीनगरपासून ते आपल्या घरपर्यंत. सुट्टी संपली, बॅक टू पवेलियन. सकाळच्या ना बरोबर आपली आठ वाजता राईड सुरू झाली आहे छत्रपती संभाजीनगरपासून आणि आता अरायविंग टायमिंग तर आता दाखवते सहा तास, पण आपण ब्रेक घेत घेत जाणार तर आपले सात ते आठ तासची राईड आपली होणार ही कंप्लीट पूर्ण. आणि आज काय पाऊस आहे तर आपण आपली जी ॲव्हरेज स्पीड आहे फिफ्टी सिक्स्टीची तीच आपण मेंटेन करून चालणार, जास्त स्पीड नको आज, कारण लास्ट टाईम पाऊस नव्हता तर आपण भयंकर घेतली. एकशे पाच हायेस्ट माझी. जसे आलो तसे परत जायचं आपल्याला. आपलं जे बज आपल्या जे राईडचा बजेट आहे ना आपला थोडा तीनशे ते चारशे रुपयाने वाढला, पण हरकत नाही. आज थोडासा कवर करू, आज जेवढ्या कमीमध्ये जाता येईल तेवढ्या कमीमध्ये जाऊ.
चला तर आपण सिटीमधून या ट्रॅफिकमधून बाहेर पडूया, हायवे कनेक्ट करूया, मग छान गप्पा रंगवूया आपल्या ट्रिपबद्दल. चला तर अखेर ट्रॅफिकमधून बाहेर पडलो आहे. तर सगळ्यांना परत एकदा गुड मॉर्निंग. मी विश्वास जाधव ए के ए गरीब रायडर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आजच्या या नव्या व्हिडिओमध्ये. खरं तर आपले आजची एक रिटर्न जर्नी आहे छत्रपती संभाजीनगरपासून ते आपल्या घरपर्यंत. टोटल जे डिस्टन्स आहे ते तीनशे पंधरा किलोमीटरचं डिस्टन्स आहे. आपल्या रिटर्न जर्नीमध्ये ना पावसाने पण हजेरी लावली आहे चांगली. एवढा दिवस पाऊस नव्हता, फक्त वेरूळच्या वेळेला जेव्हा डे वनला कृष्णेश्वरच्या वेळी दर्शन करायला गेलेलो तेव्हा जरासा पाऊस होता, त्यानंतर पाऊस गायब आणि आज अचानक धाड पडली ह्याला. स्विमिंग पूल आहेत रसा, स्विमिंग पूल्स. तीन दिवस आपण भरपूर मजा केली आहे. तर म्हणतो थोडेसे वांदे लागले आपले, पण काही हरकत नाही, नवीन काय शिकायला मिळालं त्यातून. तर ही व्हिडिओ थोडीशी मोठी होईल, कारण आता आपल्या तीन दिवसाच्या ट्रिपबद्दल थोड्याशा आपण गप्पा मारणार आहे. आपण <clears throat> आपण कुठे फिरलो, किती डिस्टन्स कव्हर केलं, किती चुका झाल्या आपल्याकडून, किती पैसे खर्च झाले, किती आपले वांदे लागले आणि या सगळ्यामधून आपण काय शिकलो. छत्रपती संभाजीनगरमधून बाहेर पडायला अजून दोन किलोमीटर आहेत आपल्याकडे. दोन किलोमीटर नंतर एक राईट आहे आपल्यासाठी, मग तो कनेक्ट होईल आपला हायवे. इकडून आपल्याला घ्यायचं आहे राईट. चला तर मग बाय बाय छत्रपती संभाजीनगर, पुन्हा येऊ आपण. आई शपथ, हाय हायवेवरती तर अजून हालत खर खराब आहे रे. आजची आजची राईड आज मला असं का वाटते आजची जी राईड आहे टोटल ॲडव्हेंचरस असणार आहे. आजची जी क्रुझिंग स्पीड आहे, आता पाऊस आहे तरी नॉर्मल आपण सिक्स्टीपर्यंत जी आपली क्रुझिंग स्पीड ठेवूयात. फिफ्टी ठेवून का फिफ्टी ठेवून का चालणार नाही, सिक्स्टी तर ठेवूयात आपली क्रुझिंग स्पीड. तर अखेर आपली तेराशे किलोमीटरची रोड ट्रिप आज एंड होते. खरं तर मला खराब वाटतं एकतर एवढं की सुट्टी संपली आणि आता परत कामाला जावं लागणार आहे. तर या चार दिवसामध्ये बरंच काही काही शिकलो आपण, बरेच काही धिंगाणे घातले, बराच आपला खर्च झाला, बऱ्याच थोडेसे वांदे लागले, पण मजा पण तेवढी केली आपण. एकतर पहिल्यांदा एकतर एवढी सोलो राईड केली. खरं तर आहे ना एवढ्या लांबची सोलो राईड आहे ना मी फर्स्ट टाईमच केली आहे. थोडीशी फाटली तर होते घरातून निघताना, पण ओव्हरऑल ओके. <coughs> सवय करून घेतली पाहिजे, नाही तर कसं चालणार. पुढे पण आपल्याला राईड्स करायच्या आहेत, तर त्याची ही वॉर्मअप राईड असे समजू आपण. अजून पण <coughs> पुढे येणाऱ्या काळामध्ये आपल्याकडून मोठ्या राईड होत, हेच महादेवचरणी प्रार्थना. तर सुरुवात करूया आपल्या <coughs> गप्पांच्या डे वनपासून. डे वनपासून जी आपण आपली जी राईड होती ती आपण छत्रपती संभाजीनगरपर्यंत कंटिन्यू केली. मध्येच आपल्याला मस्ती आली शिर शिर्डीला जायची आपल्या मैत्रिणीला भेटायला.
तिकडे भेटलो, त्यासोबत गप्पा गोष्टी रंगल्या, तिथून थोडंसं डिस्टन्स वाढलं. जी आपली तीनशे किलोमीटरची राईड होती ती गेली सरळ आपली साडेतीनशे किलोमीटरच्या वरती. संध्याकाळी आपण चार साडेचारच्या दरम्यान आपल्या हॉस्टेलला पोचलो. आपण जिथे आपण राहण्याची व्यवस्था केली होती तिकडून आपण गेलो सरळ घृष्णेश्वरात ज्योतिर्लिंग करायला. आणि पहिल्या दिवशी पाऊस एवढा की <coughs> निघायचं मुश्किल. पहिल्या दिवशी पटकन आपण ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं. मग आला आपला डे टू. डे टूमध्ये आपण आपला सगळ्यात लांबचा पल्ला गाठला. आपण आपण डे टूमध्ये सगळ्यात पहिलं गेलो आपण वेरूळच्या लेण्या बघायला. वेरूळमध्ये आपण फक्त फिरलो कैलास मंदिर आणि तो आपला सव्वीस का सत्तावीस नंबरची गुहा, तिथला आपला वॉटरफॉल बघायचा राहिला होता, तो आपण वॉटरफॉल बघितला. वेरूळच्या लेण्यांच्या इथे आपण पटकन निघालो, सरळ गेलो आपण आपल्या अजंता लेण्या कव्हर करायला. मला असं वाटलं होतं की अजंता लेण्या आता स्किप होत्यात की काय आपल्या, कारण अजंता लेण्या हे पाच संध्याकाळी पाच सहाच्या दरम्यान बंद होतात आणि मी गेलोच पाच वाजता होतो, तरी साडेचारपर्यंत पोहोचलो. आणि आणि नाही नाही म्हणता अजं एंट्रन्सपासून ते आतमध्ये जायला बस असते. ओला काय माहिती आता जाऊ दे, तरी पण नशिबाने आपल्याला बस भेटली. अजंता लेणी फिरता फिरता आपल्याला आपण एक नवीन मित्र बनवला, सॉंगबित नावाचा, वेस्ट बेंगालचा. या काय साईड साईडने गेलेलं बरं राहील. आयुष्यभर घसर साईड साईडने तर माती आहे रे. असं आपल्याला बऱ्याच ठिकाणी मिळणार आहे. ते पाण्यातून जायचं म्हणजे जाम रिस्क आहे रे बाबा हे. कुठे खड्डा वगैरे आदळला बिदळला. बरोबर तीनशे किलोमीटरचा डिस्टन्स बाकी आहे इकडून. पाऊस थोड्यासाठी थांबला पाहिजे रे, जामच पाऊस आहे. कारण या पाऊस असला तर हव्या त्या स्पीडमध्ये क्रूज करता येत नाही. खरं तर आज बघायला गेलं ना, रोडची विजिबिलिटी पण आहे ना खूप कमी आहे. फॉगी वातावरण आहे, त्यात हा मुसळधार पाऊस आहे. काय नाही, सावकाश सावकाश जाऊ आपण, हरकत नाही. उशीर झाला तरी चालेल, सुट्टी मारूयात ऑफिसला. फक्त रोड चांगला दे, आधीच रस्ता दिसत नाहीये, त्यात अशी स्पीड ब्रेकर असे अचानक आले तर कसं चालणार. बापरे, भयंकर भयंकर पाऊस आहे. आपला सगळ्या सह्याद्रीमधला पाऊस आहे ना इकडेच आला असं वाटतंय. त्यात आहे ना खड्ड्यांमध्ये पाणी भरलंय, ते खड्डे पण दिसत नाही नीट. आणि असा हा रिटर्न जर्नीच्या वेळेला यायचा होता, ह्याला कोसळायचा होता.
आह, जिथे कुठे पाऊस कमी होईल ते बोलू. अरे यार या पावसाच्या, बाप रे, पाऊस बघा ना भाई लोक, पाऊस बघ भाई, काय पाऊस आहे हा. अरे हे बघ, काय दिसत नाहीये, काहीच दिसत नाहीये. नशीब अर्ली मॉर्निंग नाही निघालो, नाही तर काय दिसलं नसतं मला या रस्त्यावरचं. छान, आता पाऊस सुरू आहे तर इथे काय गप्पा आपल्या रंगणार नाहीत. कॅमेरा थोडासा बंद करतो. जिथे आणि कुठे पाऊस जरा मोकळा भेटला तर तेव्हा आपण कंटिन्यू करू. अकरा किलोमीटर नंतर राईट. ओके, गोदा गोदा, आणि आपल्या दोन्ही बाजूला आहे ती आपली गोदावरी नदी. हा तर आहे ना, सकाळचे बरोबर दहा वाजून वीस मिनटं झालेली आहेत आणि आपण आपली जी राईड आहे ना ती पण आठ वाजून वीस मिनिटाच्या आसपास सुरुवात केलेली आणि आपण बरोबर शंभर किलोमीटरचा डिस्टन्स कव्हर केलं आहे दोन तासामध्ये. परफेक्ट एकदम ऑन टाईम आहोत आपण या राईडच्या. आणि अखेरकार आपल्याला मोकळं वातावरण भेटलं आहे, एकदम रस्ता एकदम सुका, नाहीतर मागचा जो रस्ता आहे पूर्ण शंभर किलोमीटर आधीचा पूर्ण ओला. इथे जरा पावसाचे साईन तर दिसत नाही आहेत. आता पाऊस नाही तोपर्यंत जरा आपली खेचून घेऊया. खरं तर या रस्त्याला आहे ना कंटाळलोय सध्या मी. हायवे कधी येतो याची वाट बघतोय. अजून आपल्याला बऱ्याच ट्रॅफिकला समोर जायचं आहे. ठाणे, आपण जेव्हा ठाण्यामध्ये एंटर करू तेव्हा ट्रॅफिक ट्रॅफिक असणार आहे, पडघा वगैरे इकडे तिकडे. अजून तरी अडीच किलोमीटर नंतर आपल्याला एक राईड दाखवते. यार एकदा हायवे कनेक्ट झाला ना मग गप्पा मारायला मजा येतात. या रोड ह्याच्यावरती गाड्या आजूबाजूने येत राहतात, ओव्हरटेक करणारे असतात, त्याच्या पद्धतीने बोलायला एवढं जमत नाही. हायवे येऊ द्या, हायवे, हायवेची वाट बघतोय मी. हम्म. सिन्नरसाठी right. Yes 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 highway connect झाला, हायवे कनेक्ट झाला, हायवे कनेक्ट झाला वाटतं. हा अखेरकार देवाने ऐकली. तर आपण आपल्या या गप्पा आहेत त्या आता कंटिन्यू करूया. हायवे आपल्याला भेटलाय, हवेच्या स्पीडला आपण आता क्रूज करू शकतो आपली एन्टॉर्क. हां, तर आता कुठे होतो आपण? तर आपल्या ह्या छत्रपती संभाजीनगर ट्रिपचे तीन दिवस आहेत ना, कसे गेले मला काही समजलंच नाही. या ट्रिपमध्ये आहे ना बरंच काय काय फिरलो. आपलं घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग झालं, आपल्या वेरूळच्या लेण्या झाल्या, आपल्या अजंताच्या लेण्या झाल्या आपल्या, त्यामध्ये आपलं लोणार सरोवर झालं, तिकडचं गोमुख मंदिर झालं, त्यानंतर आपलं आपण गेलं तिकडचं दैत्यसूदन मंदिर, आणि बीबी का मकबरा आणि थोडंसं आपली संभाजीनगरची थोडीशी सिटी टूर झाली आपली. तर या राईड तर ह्या तीन दिवसात पण सगळं काही फिरणं शक्य नव्हतं. लास्ट टाईम जे बाकी होतं ते बऱ्यापैकी कवर केलं, जसं की लोणार आणि अजंता हे दोन आपलं बाकी होतं बघायचं. आपलं जे जायचं राहिलं ते म्हणजे संभाजीनगरच्या पण लेण्या आहेत त्या बघायच्या राहिल्या आहेत. अजून बघायचं राहिलं म्हणजे म्हैसमाळचं हिल स्टेशन आहे ते बघायचं राहिलं, पैठणला जायचं राहिलं, जायकवाडी धरण आहे ते बघायचं राहिलं, येवलाला जायचं राहिलं. तर पुढची कुठली राईड जर प्लॅन केली मित्रांसोबत तर त्यामध्ये या उरलेल्या सुरलेल्या जागा आहेत त्या कवर करू आपण. तरी या राईडमध्ये आपण बरंच काही कवर करण्याचा प्रयत्न केला. आणि या ट्रिपमध्ये ना आपले काही मित्र बनले, जसं की संगमित भाई, हा हा वेस्ट बेंगालचा आहे, जो अजंता लेण्या फिरताना मला भेटला होता. आणि बीबी का मकबराच्या इथे समयका आणि त्याची गँग. तो ट्रिपचा आहे ना हाच एक फायदा असतो की आपल्याला बरेच मित्र बनत जातात. तर बरोबर आता दोनशे किलोमीटरची राईड आपली बाकी आहे. शंभर किलोमीटर आपण कवर केलेत चांगले. तर आता वातावरण जोपर्यंत थंड आहे तोपर्यंत थांबायचा तर काय असा विचार नाही आहे. आता सध्या काही ब्रेक घेत नाही. तर अजून पन्नास किलोमीटर मी खेचू शकतो एवढी आहे. आता बॉडीमध्ये अजून एनर्जी आहे. जिथे वाटे आपण थकतोय जरा तिथे आपण थांबू. अजून पन्नास किलोमीटर स्ट्रेच करू शकतो. सिन्नरपर्यंत तरी आपण ही गाडी स्ट्रेच करू शकतो असं वाटतंय मला. तर अजून तरी काही थकवा वगैरे भूक वगैरे लागली नाही आहे. आणि वाजलेत अजून तरी साठ दहा वाजून चाळीस मिनटं झालेत. अरायविंग टायमिंग तरी अजून साडेचार तासचा दाखवतोय, तरी आपला अजून मध्ये अर्धा तासचा ब्रेक ब्रेक होईल. तर अजून पाच तास आपले कुठे नाही गेले. पेट्रोल तरी अजून आहे चार गाड्या. आपण इगतपुरी जाऊ शकतो, इगतपुरीपर्यंत जाऊ शकतो आपण एवढ्या पेट्रोलवरती. इगतपुरीपर्यंत रिझर्ववरती लागेल, त्यानंतर थोडंसं अजून पेट्रोल लागेल. शंभर किलोमीटरचा डिस्टन्स बाकी राहील. आजच्या दिवसाचा पहिला टोलगेट पाचशे मीटरचा. हा, अजून तरी पूर्ण मोकळ्या गाड्या काय आहेत नाही रस्त्यावरती एकदम आज. चला तर मग आता.
चला तर सिन्नर अजून सिन्नर किती किलोमीटर काय अंदाज नाही आहे, पण सिन्नरपर्यंत हा तुम्ही जो छान रोड आहे, हा हायवेच आपला, तो म्युझिकसोबत एन्जॉय करा. मी पण या राईडची थोडीशी रिटर्न जर्नीची मजा घेतो. तर सिन्नर आता बरोबर पंधरा किलोमीटरच्या अंतरावर राहिलेला आहे. पण आता आपण जो राईड करतो तो हायवे आहे एन एच वन सिक्स्टी. खरं तर आपण आहे ना साठ ते सत्तर किलोमीटर नंतर ब्रेक घेतो आणि आज गाडी आपली दीडशे किलोमीटरच्या आसपास नॉनस्टॉप चालते. कॅमेराची बॅटरी चेंज करण्यासाठी जरा थांबलो होतो. आता काही टेन्शन नाही, रेकॉर्डिंगचं संपत आलेली बॅटरी. आणि रेनकोट पण जरा काढला, सारखा ते हवेने फडफड फडफड फडफड. एक चांगला रेनकोट घ्यावा लागणार आहे. आता काय पाऊस गेला, आता तेवढी गरज लागणार नाही आहे. तर पुढच्या पावसाळ्याच्या आधी चांगला रेनकोट एक घ्यायचा आहे. चला तर आता आहे सिन्नरच्या बायपासला आणि इथून ते बरोबर एकशे सत्तर किलोमीटरची राईड बाकी आहे ठाण्यासाठी. डिस्टन्स चांगलं कव्हर केलं रे आपण. आणि वाजलेत आत्ताशी सव्वा अकरा वाजलेत. तर आता एक्झॅक्टली आहे ना आपण कुठे आहे माहिती नाही, पण तिथे डोंगरात एक मंदिर आहे ना, भारी वाटते. शक्यतो आपण आता घोटीच्या रोडवरती असो, घोटी ते इगतपुरीच्या रोडवरती. आणि टोटल आपल्या घरापर्यंत जे डिस्टन्स आहे ते एकशे पन्नास किलोमीटरचं आपलं डिस्टन्स बाकी असावं. एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न किलोमीटरचं काय ते अंतर आहे ते बाकी आहे. आपण आता आहे ना खूप वेळेच्या पण आधी आहोत, जे की चांगली गोष्ट आहे. पहिल्यांदा वेळेच्या आधी आहे. सध्या कुठे छोटा ब्रेक घेतला नाही, स्पीड थोडी कमी जास्त मेंटेन करून मी चालतोय. घोटी फोर्टी सिक्स आहे. हो बरोबर, अंदाज बरोबर होता. आपण तर आपण आता तर आपण आहोत आता घोटीच्या रोडला आणि घोटी इथून आहे बरोबर फोर्टी सिक्स किलोमीटर्स. मागे थोडासा बोर्ड होता तो बघितला. तर हा इथे आहे एक छोटासा घाट रस्ता. संभावना तुम्हाला दिसत असेल का नाही माहिती, समोर डोंगरावरती पवनचक्क्या आहेत.
तर बरोबर अजून दीडशे किलोमीटरची राईड आपली बाकी आहे. टोटल डिस्टन्स आपण कवर केलं आहे वन सिक्स्टी फाय किलोमीटर्स, तेही नॉनस्टॉप. आणि अजून कंटिन्यू करतोय आपण. अजून आपण ब्रेक एकच घेतला होता बॅटरी चेंज करायला, ते पण दहा मिनिटाचा, बस तेवढाच, त्यानंतर नाही. तर आता काही वेळातच आपली गाडी लागेल रिझर्वला. काका दोनशे तीसचं टाका. चला चला, आजच्या दिवसात दुसरा खर्च दोनशे तीस रुपये पेट्रोलचा, म्हणजे जवळपास दोनशे सहाशे सहाशे तीस रुपये पेट्रोलला गेले. तर बरोबर एकशे पंधरा किलोमीटरवरती आपलं घर आलं आहे आता. दुपारचे बरोबर बारा वाजून वीस मिनटं झाली आहेत. आणि अजून म्हणजे अंदाजे तरी संध्याकाळी चारपर्यंत पोहोचू आपण, चार वाजता. अजून साडेतीन किलोमीटर कंटिन्यू करायचं या हायवेवरती आपल्याला. त्यानंतर घ्यायचा एक लेफ्ट, मग आपला हायवे कनेक्ट होणार आपला इगतपुरीसाठी. अरे यार, इकडे इंडियन ऑइलचं होतं एक्स पी नाईन्टी फाय, सोड जाऊ द्या, काय नाही, हरकत नाही. काय बम्पी हायवे चुतिया. तर आपल्या बाजूला आहे ती दारणा नदी. ब्रिज चढतो की घाट चढतो तेच नाही कळत आहे. चला आता तीनशे मीटरवरून लेफ्ट आणि आपला हायवे कनेक्ट होईल परत आता. या साईडला नवरात्री जोरात असते हां का पण. चला तर अखेर परत नॅशनल हायवे वन सिक्स्टी आपला कनेक्ट झाला आहे आपल्याला. आणि इथून डिस्टन्स बरोबर एकशे अकरा किलोमीटर्स. अजून तरी ती आहे ना कुत्र्यासारखी भूक लागते ना, ती अजून तरी लागली नाही आहे. आणि वातावरण आता पावसासारखं होत आलं आहे, तर रेन गेअर्स घातले पाहिजे तसं वाटतंय आपल्याला. रेन गेअर्सवरून आठवलं, रेनकोट पायाशी आहे, पाय ठेवला पाहिजे. मध्ये मध्ये बरेच पॉटहोल्स आहेत रे. आता पेट्रोलचं काही टेन्शन नाही, आता जेवढं पेट्रोल आहे त्यामध्ये ठाणे इझिली जाईल गाडी आपली. फक्त आता पाऊस नको, कारण आता इगतपुरी साईडला पाऊस असतो.
पावसाचे थेंब तर यायला लागले आता हेल्मेटवरती, पण बारीक आहे, एवढं काय होऊन जाईल रे, फक्त तो मुसळधार नको. जसे जसे इगतपुरी जवळ येते ना, हवेमध्ये गारवा असा आलाय ना, थंडी जॅकेटमध्ये थंडी खूप असते.
पाणी. तर इगतपुरीच्या थोडा आधी थांबलोय आणि शेवटचे शंभर किलोमीटर आता डिस्टन्स बाकी आहे. तर पुढे थोडा का ढाबा वगैरे भेटला तर खाऊन घेईन, नाहीतर तसंच घाट उतरल्यावरती खाईन. आणि आता पटकन आता रेनकोट घालून घेतो आणि कल्टी मारतो. Okay, all set to go.
चला तर शेवटचे आहे ना नव्वद किलोमीटरचा डिस्टन्स बाकी आहे आपलं. आणि थेट आता इथे इथे आहे ना आता एक रेस्टॉरंट मला माहिती आहे, इथे खाऊन घेतो आता पटकन. दुपारचे आता बरोबर वाजलेत एक, बरं अडीच तासमध्ये आता आपण पोचून जाऊ. एक वाजलेत म्हणजे चार, बरोबर चार साडेचारच्या दरम्यान आपण घरी पोचतोय आपण आपल्या. इथेच कुठेतरी खाऊन घेतलेलं बरं राहील माझ्यासाठी असं वाटतंय. चला तर दुपारचे आहेत ना बरोबर दोन वाजत आलेत आणि शेवटचे आपले नव्वद किलोमीटर बाकी आहेत अजून. आणि इथे आता जेवण पण करून घेतलं कसाराच्या पुढे. आणि मधले व्हिडिओज काय रेकॉर्ड झाले नाही आहेत आपले. मध्ये इगतपुरीच्या इथे एवढा फॉगवाला रस्ता होता, गाड्या पण काय दिसत नव्हत्या. बोला जाऊ द्या, रेकॉर्डिंग गेले तेल लावत, रेकॉर्डिंग होते का नाही ते लक्ष नाही दिलं. हा रस्ता अंतर का हा रस्ता कापून टाकू पटकन असं ठरवलं. अखेरकार आपलं घर जवळ आलं आहे आणि <clears throat> Chhatrapati संभाजीनगरच्या अशा भरपूर काही आठवणीच आहेत त्या घेऊन चाललो आहे. आणि या ट्रिपमध्ये ना असं बरंच काय शिकायला मिळालं आहे, जसं पैशाची मॅनेजमेंट, टाईम मॅनेजमेंट, राईडच्याबद्दल सांगायला आलं आहे. आणि एक जरा एक अनुभव मिळाला की लाँग टूर आहेत त्या कशा करायच्या त्या. एकटे जेव्हा आपण ग्रुपसोबत असतो तेव्हा एक वेगळा अनुभव असतो आणि जेव्हा सोलो असतो तेव्हा पूर्णतः वेगळा अनुभव असतो. तेव्हा ग्रुपमध्ये असतो तेव्हा कसं <clears throat> मित्र असतात सोबतीला, तर एक एक ग्रुप असतो तर एकच सोबत चालत असतो. आणि जेव्हा आपण सोलो असतो तेव्हा स्वतःची जबाबदारी स्वतःवरती असते सगळीकडे, सगळे हा फक्त हायवेलाच नाही सगळीकडेच. या सोलो ट्रिपचे जे अनुभव आहेत ते आता पुढे मला काम येतीलच तसे. तर आता ऐंशी किलोमीटरवरती ठाणे आले, तर जसजसं किलोमीटर्स कमी होत चाललेत घराची आठवण यायला लागली आता पूर्ण. खरं तर या रोड ट्रिपने ना बरंच काय काय शिकवलं आणि बरंच काय काय दिलं मला. आणि ह्यावेळी फर्स्ट टाईम असा मी पब्लिकमध्ये असं ब्लॉगिंग वगैरे ट्राय केलं. एवढं काय डिफिकल्ट नाही वाटलं मला पब्लिकमध्ये असं ब्लॉगिंग वगैरे करणं. लोकं बघतात आणि इग्नोर करतात. आपण काय फक्त आपल्या कॅमेऱ्यामध्ये बघायचं आणि <laughs> चालू ठेवायचं. तर हो, पुढे अजून जरा कॉन्फिडंट येत राहील, कारण अजून तरी ती सवय हा अंगी यायला थोडासा व्हिडिओ थोडासा वेळ लागेल. अजून चार पाच सहा व्हिडिओ, मग आपण पण सेट ब्लॉगिंग कल्चरमध्ये. आधी मला ना खरं सांगू ब्लॉगिंगचा वाव पण नाही यायचा, पण हळूहळू शिकतोय, इम्प्रूव्ह करतोय. आणि सांगायला गेलं तर आपण आपल्या चॅनलवरती जेवढ्या पण व्हिडिओज अशा पोस्ट केल्या ना त्या एवढ्या पण परफेक्ट नाही आहेत, तरी त्याला जो रिस्पॉन्स आला आहे ना आणि कमेंटमध्ये तुमचा तो रिस्पॉन्स येतो ना एकदम म्हणजे चांगलावाला. आणि कारण मी असे व्हिडिओ कुठे शेअर नाही करत, म्हणजे इंस्टाग्राम म्हणा, व्हॉट्सॲप म्हणा, आणि ज्या कमेंट आल्या त्या सगळ्या जेन्युइन कमेंट आहेत, असं ओळखीचं वगैरे कोणी नाही आहे त्या कमेंटमध्ये एवढं, तरीही तो रिस्पॉन्स आला आहे एकदम सगळ्यांना thank you. आणि होप की ही व्हिडिओ येईपर्यंत आपले चांगले स आपला यूट्यूब परिवार आहे तो वन के क्रॉस होऊ दे, नाही झाला तर करून टाका भावांनो. आणि एक मजाक मजाकमध्ये चालू झालेला यूट्यूब चॅनल आज चांगला ग्रो होतोय. बापाला एकच प्रार्थना की असाच आपला जो यूट्यूबचा जो परिवार आहे तो असाच मोठा होऊ दे आणि एक दिवस असा येऊ दे की तुमच्या सगळ्यांसोबत एक सबस्क्रायबर स्पेशल राईड हा दिवस लवकर येऊ दे. बापा करो अशी अशीच एक रोड ट्रिप लवकर करू देत मला, कारण आता बरंच फिरायचं बाकी आहे. आता आता कुठे मी जगायला सुरुवात केली आहे ना, तर आता बरंच काही काही फिरायचं बाकी आहे, बरंच काही काही एक्सप्लोअर करायचं बाकी आहे. माझी आहे ना देवाकडे फक्त एकच प्रार्थना आहे की अशाच माझ्या ज्या रोड ट्रिप्स आहेत ना त्या होत राहोत आणि हळूहळू करून का होईना माझं जे स्वप्न आहे इंडिया टूर करायचं, कसंही ट्रेननी बाय रोडनी कसंही म्हणजे कुठ कुठल्याही मोडनी का होईना, पण माझं इंडिया टूरचं एक स्वप्न आहे ते पूर्ण होऊ दे, हेच देवाला प्रार्थना. खरं तर आहे ना <clears throat> road trip तसं तर ट्रॅव्हलची आवड तर आधी आधीपासून होतीच, पण हे रोड ट्रिप वगैरे सगळं आता आता सुरू झालं आहे. नाहीतर आधी रोड ट्रिप वगैरे एवढ्या नसायच्या आपल्या. पण एक रोड ट्रिप करण्यात पण आहे ना वेगळीच मजा आहे. ती आता जेव्हा आपण सोलो प्लॅन करतो ना तेव्हा त्याची खरी मजा कळते. आणि येणाऱ्या काळामध्ये ना आपल्याला खूप अशा रोड ट्रिप करायच्या आहेत. एक रोड ट्रिप तर ऑलरेडी प्लॅन आहे, फक्त आता सुट्टी टाकायची बाकी ऑफिसमध्ये परत एकदा. आणि माझ्या ऑफिसमध्ये कसं बऱ्यापैकी माहिती आहे माझ्या मॅनेजर्सांना की मी असं राईड वगैरे करतो ते आणि मोटो ब्लॉगर आहे ते, तर त्यांना राईडची इन्फॉर्मेशन दिली तर थोडेफार सुट्टी मॅनेज करतात. तसे ऑफिसवाले आहेत चांगले माझे त्या बाबतीत.
पण सारखं सारखं नाही करणार हा, असं पण आहे. तर बरोबर साडेतीन वाजता, तीन वाजून तेवीस मिनटं झालेत आणि आपण आता पोहोचलो आहे ठाण्याला. खरं तर जीवा जीव आला. हा ब्रिज जेव्हा चढतो ना तेव्हा जीवात जीव येतो आपल्या शहराला बघून असा. शेवटी आपलं घर ते आपलं घर. ओल्या जगाच्या पाठीवरती कुठे पण जा, आपण आपल्या घरी येतो ना, एक वेगळं सुकून मिळतो जरा. बस हा ब्रिज संपला की आपण आपल्या घरात. चला, होम स्वीट होम, माझं ठाणे शहर. तर सगळ्यांचं माझ्या शहरात ठाण्यामध्ये सगळ्यांचं स्वागत. बरोबर दुपारचे साडेतीन वाजलेत आणि आपण पोचलो ठाण्याला. बरोबर वेळेत आलो आपण. अशी काय होती ही आपली छत्रपती संभाजीनगरची सिरीज. तर तुम्हाला आपल्या या चारही व्हिडिओ आवडल्या असतील तर आपल्या वे व्हिडिओज तर आपल्या या व्हिडिओजला भरभरून प्रेम द्या. व्हिडिओज आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन आले असतील तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. I hope हा व्हिडिओ येईपर्यंत आपले एक हजार सबस्क्रायबर झाले असतील. नसतील झाले तर करून टाका भावांनो, कारण आपली आता एक हजार यूट्यूब फॅमिली ही कंप्लीट होणार आहे. एक अचिव्हमेंट होऊ दे यावर्षी माझी. तर या व्हिडिओपुरता एवढंच. आपण आता भेटू आता पुढच्या एका नवीन जागेवर एका नव्या मोटो व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय श्रीराम.